नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक अगदी झटपट, कमी साहित्यातले आणि भन्नाट असे चॉकलेट. हे बाईट्स गोडसर, मऊ आणि अगदी तोंडात विरघळणारे आहेत, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. ही रेसिपी बनवायला अगदी कमी साहित्य लागतं. तर चला चॉकलेट बनवायला सुरू करूया. या रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी अगदी सोपी आहे. साखर, दूध पावडर, कोको पावडर आणि लोणी. इथे मी दूध पावडर नेस्ले एव्हरीडेचे दहावाले तीन पॅकेट्स घेतलेत. सगळ्यात आधी एका कढईत किंवा पातेल्यात एक तारी पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी पातेल्यात अर्धी वाटी साखर घातली आहे आणि साखर बुडेल इतकंच पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करा. गॅसवर हे शिजेपर्यंत जरा कमेंटमध्ये सांगा, आज हे चॉकलेट कोणासाठी बनवताय आणि चॉकलेट किती वेळा तुम्ही स्वतः बनवलंय. येत्या रक्षाबंधनला आपल्या लाडक्या भावासाठी हे चॉकलेट नक्की ट्राय करा. पाक तयार होतोय तोपर्यंत एका ताटात पन्नास ग्रॅम दूध पावडर आणि तीन चार चमचे कोको पावडर एकत्र मिक्स करा. अशा प्रकारे दोन्ही पावडर एकत्र मिक्स केल्या की पाकात टाकायलाही सोपं पडतं. साखरेचा एक तारी पाक तयार झाला आहे. अशा प्रकारे पाक चिकट झाला की आपला एक तारी पाक तयार आहे. पाक तयार झाल्यावर त्यात पाव वाटी लोणी घाला आणि मंद आचेवर शिजायला ठेवा. लोणी विरघळल्यानंतर त्यात मिक्स केलेली कोको पावडर आणि दूध पावडर घालायची आहे. पण लोणी घातल्यामुळे टेम्परेचर थोडं कमी होतं, त्यामुळे पावडर लगेच न घालता ती एक दोन मिनिटांनी घाला. आता लोणी पूर्ण विरघळल्यानंतर त्यात मिक्स केलेली कोको पावडर आणि दूध पावडर घाला. मिश्रण सतत हलवत राहा आणि हे मिश्रण जोपर्यंत एकसंध होत नाही तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहा. ही संपूर्ण रेसिपी गॅसवर तयार होते. ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांच्यासाठी परफेक्ट पर्याय. मिश्रण तयार झालं की एका प्लेटला तुपाने ग्रीस करून घ्या. ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये तयार मिश्रण ओता आणि थोडं थंड होऊ द्या. या चॉकलेटसाठी लागणारी दूध पावडर, कोको पावडर, साखर आणि लोणी घरात सहज मिळतात. बाजारातून काही खास आणण्याची गरज नाही. फक्त पंधरा मिनिटात हे चॉकलेट्स तयार होतात. ऑफिस, कॉलेज किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी जलद उपाय.
आता मिश्रण थोडं टॅप करा आणि एका चमच्याच्या मदतीने त्या मिश्रणाला व्यवस्थित चौकोनी आकार देऊन घ्या. पाहिलं ना किती सोपं आहे हे सगळं, फक्त चार जिन्नस आणि त्यातही बहुतेक सगळं आपल्या घरातच असतं. हे चॉकलेट बाईट्स जरी छोटे असले तरी त्यामागची गोडी खूप मोठी आहे. प्रेमाने बनवलेलं गोड काहीही असो, त्याची चव कधीच विसरता येत नाही. अशा प्रकारे मिश्रण थंड झाल्यावर ते लहान चौकोनी आकारात कापा. घरातल्या सगळ्यांना ही गोडी नक्की आवडेल आणि पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. आईच्या हातची आठवण आणि स्वतःच्या हातचं समाधान या दोन्ही गोष्टी या बाईट्समध्ये आहेत. हे चॉकलेट म्हणजे केवळ रेसिपी नाही, ही आठवण आहे घराची, प्रेमाची आणि आपल्या माणसांची. गोड बाईट्ससारख्या छोट्या गोष्टी तुमच्यासारख्या गोड माणसांच्या आयुष्यात खूप मोठा आनंद देतात. हे काप करून झाले की प्लेट फ्रीझरमध्ये ठेवा. एका तासात आपले चॉकलेट व्यवस्थित सेट होईल. जर तुमच्याकडे फॉईल पेपर असेल तर हे चॉकलेट तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. किचनशी फार ओळख नसली तरी ही गोडी जमतेच. चहा करायला जमत नसेल तरी हे चॉकलेट अगदी परफेक्ट जमतील. ही होती आपली सोपी आणि खवय्यांना भुरळ घालणारी चॉकलेट रेसिपी. वरील सजावटीसाठी रंगीत स्प्रिंकल्स टाका. बघा ना किती छान दिसतंय. जर ही चॉकलेट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चव घेतली ना, आता प्रेमाने शेअर करा, कारण गोडी वाढते जेव्हा ती वाटली जाते. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपींसोबत. धन्यवाद.